संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर वीस टक्के सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I news.
धकाधकीच्या जीवनात महिलांना उसंत मिळायला हवी हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून satana शहर व परिसरातील लेकी, सुना आणि सासवांना एकत्रित करून त्यांच्यासाठी सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांच्या लावणीच्या भारदस्त कार्यक्रमाचे आयोजन येथील सावित्री महिला फाउंडेशनच्या अध्यक्षा प्राचार्या वर्षा शिरोडे यांनी केले होते. satana येथील वाणी मंगल कार्यालयात नटरंगी नार प्रस्तुत लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांचा भव्यदिव्य कार्यक्रम संपन्न झाला. satana व आजूबाजूच्या परिसरातील लेकी, सुना आणि सासवांचा मिलाप या कार्यक्रमातून झाला. कार्यक्रमाचे आयोजक वर्षा शिरोडे यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितले की महिलांचे संघटन करून अनेक स्पर्धा किंवा कार्यक्रमांचे आयोजन केल्यास जवळीकता निर्माण होते. महिलांमधील संवाद वाढावा, आपल्यातील कलागुणांना वाव मिळावा यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्राजक्ता पुरकर यांनी आहार व आरोग्याविषयी महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी सुरेखा पुणेकर यांची या रावजी ही प्रसिद्ध लावणी, गणेश स्तवन व राधाकृष्णाच्या गवळणीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सुरेखा पुणेकर यांनी लावणीबरोबरच आपले अनेक अनुभव देखील सांगितले.
आणि आमचं नातं म्हणजे खूप घनिष्ठ आहे. कसं कसं घनिष्ठ आहे म्हणजे मला ते सांगावंसं वाटतं इथं आले म्हणून. डांग सौंदाना गावामध्ये माझा कार्यक्रम होता, तीन कार्यक्रम होते आणि माझा तेव्हा तमाशाचा कार्यक्रम होता. त्याला खूप वर्षे झाली, म्हणजे एक एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या आधीची गोष्ट आहे ही. मग तिथं आमचा तंबूचा फड होता आणि आमच्या शेजारी दोन फड होते. तर आमच्या पाठीमागं आमची जिथं रावटी लागली होती तिथं दोनशे फुटाची दरी होती आणि त्या दोनशे फुटाच्या दरीमध्ये त्याच्यावरती आमची कणात लागलेली होती, रावटी, तंबू. आणि लता सुरेखा पुणेकर या नावाने तमाशाचा फड होता. तर आमचा तंबू फुल झाला आणि शेजारी जे दोन त तंबू होते त्यांच्याकडं काहीच तिकीटं फाटली नव्हती. म्हणून कोण झालं काय माहिती, आमच्या डोर केपर म्हणजे जे काम करणारे, लेबर काम करणारे लोक असतात त्यांना खूप मारलं आणि एक बेशुद्ध पडला. मग त्याला आमच्या रावठीमध्ये उचलून आणला, म्हणजे आमच्या तंबूमध्ये उचलून आणल्यानंतर त्याला गाडीत टाकला. आमच्या जीप गाडीत, जाहिरातीची जीप गाडी असायची, त्या गाडीमध्ये टाकला. त्याच्या संगती तीन माणसं गेली, एक ढोलकीवाला, एक ड्रायव्हर आणून एक त्याच्या शेजारी, आणि तो बेशुद्ध पडलेला एक.
त्या दोनशे फुटाच्या दरीमध्ये गाडी रिव्हर्स करताना दोनशे फुटाच्या दरीमध्ये खाली पडले. खाली पडल्यानंतर हे मी अनेक चॅनलला सांगितलेलं आहे. आणि पडल्यानंतर एवढं आमचं नशीब चांगलं की त्या लोकांना काहीही झालं नाही. कुणाचा हात तुटला, कुणाच्या डोक्याला लागलं, तर कुणाचं रक्त आलं, असं काहीतरी झालं. आणि मग त्वरित त्यांना तो बेशुद्ध पडलेला सुद्धा तो म्हणजे त्याला शुद्ध आली पडले गाडी पडल्यानंतर. म्हणजे एवढं नशीब आमचं चांगलं की आम्ही लहान लहान होतो, आमच्या नावावरती तमाशा होता वडिलांनी काढलेला. आणि मग सटाण्याला त्या लोकांना आणलं आणि ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर तिथंच की बाबा ह्या अशा गोष्टी होणे नाही, पण झाल्या. ते बऱ्याच गाववाल्यांचं म्हणणं होतं की त्या दोनशे फुटाच्या दरीच्या वरती एक म्हसोबाचं ठाणं आहे, कुणी आलं तर तिथं नारळ फोडतं, तुम्ही नारळच नाही फोडला फोडला वाटतं म्हणून तुम्हाला असं झालं. तर त्या गावकऱ्यांनी भरपूर मदत केली. त्या दिवसापासून आमचा तमाशाचा फड बंद झाला. आम्हीच निर्णय घेतला की आता तमाशा करायचा नाही. मग ऑर्केस्ट्रा, लावणी आणि फक्त शिमगा आणि चैत्र दोनच महिने तमाशाचा फड करायचो. आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या नंतर तर सगळं बंदच झालं. म्हणून माझं सटाण्याशी खूप ऋणानुबंधन आहे, म्हणून तुम्हाला सांगायचं म्हणून मला सांगायचं होतं.
खडी लावणी, बैठी लावणी व नृत्य लावणी अशा अनेक बहारदार लावण्यांचा कार्यक्रम तीन तास रंगला. उपस्थित महिला भगिनींनी लावणीला टाळ्या व शिट्ट्या वाजवून दाद दिली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अलका गजानन सोंजे कळवण, रुपाली परेश कोठावदे सटाणा, स्मिता मधुकर खैरनार कळवण, जयश्री गरुड सटाणा, चित्रा विजय बाविस्कर, वैशाली प्रवीण येवला सटाणा, पल्लवी किरण कोठावदे पिंपळनेर, कल्पना राजेंद्र येवला सटाणा उपस्थित होते. कार्यक्रमास लकी ड्रॉच्या पाच पैठण्या साई सावली फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत कोठावदे यांच्याकडून देण्यात आल्या. पैठणींच्या मानकरी मंगला मेतकर देवळा, सुरेखा कोठावदे सटाणा, जयश्री चितोडकर डोंबिवली, लता येवला सटाणा, पूनम येवला नाशिक ह्या ठरल्या. तर जावा जावा, बहिणी बहिणी, नणंद भाऊजाई, मायलेक, सासू सून या जोडींच्या लकी ड्रॉचे बक्षीस प्रमिला दशपुते यांच्याकडून होते. प्रथम दहा सहभागी महिलांना शशिकला रमेश येवला यांच्याकडून आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रम यशस्वीतेसाठी स्मिता येवला, योगिता शिरोरे, अश्विनी दशपुते, माधुरी अमृतकार, अपर्णा येवलकर, आशा येवला यांनी प्रयत्न केले. आयोजक वर्षा शिरोडे यांनी सुरेखा पुणेकर यांचा ट्रॉफी व शाल देऊन सन्मान केला. त्यांच्या सन्मानपत्राचे वाचन चित्रा बाविस्कर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहल येवला ठाणे यांनी तर आभार सुरेखा येवले जळगाव यांनी मानले.
I News.